Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
अरे इथं होणार ते लागून राहिले.
आज सायंकाळच्या सुमारास बुलढाणा शहरात अचानक अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. आज दिवसभर शहरात उष्णतेचे प्रमाण अधिक होते, मात्र सायंकाळ होताच वातावरणात अचानक बदल झाला आणि जोरदार वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला तर काही ठिकाणी जोरदार सरी बरसल्या. तसेच विजांचा कडकडाट मोठ्या प्रमाणात होता. अचानक आलेल्या या पावसामुळे रस्त्यावरची गर्दी आणि कामावरून घरी परतणाऱ्या नागरिकांची धांदल उडाली. अनेकांना मिळेल त्या ठिकाणी आसरा घ्यावा लागला. दुचाकी स्वारांना आणि पादचाऱ्यांना याचा त्रास सहन करावा लागला. या अवकाळी पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला असून उष्णतेमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. मात्र या पावसामुळे शेतीवर काय परिणाम होईल याबद्दल आता चर्चा सुरू झाली आहे. हवामान खात्याने पुढील काही दिवसांसाठी पावसाचा अंदाज वर्तवला आहे का याकडे आता लक्ष लागले आहे.